हो, लक्षावरती लक्ष, कुस्तीवरती लक्ष.
आणि ज्या कुस्तीला भरत मेकाले वस्ताद पंच आहे, मेत्रे साहेब, मी भरत मेकाले वस्तादांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. भरत मेकाले वस्ताद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन, युनिव्हर्सिटीची फायनलची कुस्ती आली. दिल्लीचा मोती यादव आणि महाराष्ट्राचे भरत मेकाले. पार्शिलिटी होती का काय असं वाटायला लागलं आणि मोती यादवला फंट सालतोडावरती मारलं, काकेत हात घालून ढुंगणी लावली आणि दिल्लीच्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली, मार दिया पठ्ठेने उस्ताद का दाव.
वाजवा की टाळ्या.
कारण ज्या डावावरती सतपालला बिराजदार मामांनी मारला होता त्याच डावावरती मेकाले वस्तादांनी मोती यादवला मारलं.
एकेरी पट काढून सिकंदर शेखला कब्जा घेतला विशाल भोंदूवरती.
ओ सरका.
एकेरी पट, लक्ष द्या. या महाराष्ट्रामध्ये बघितलेला पैलवान गुंडा पाटील, सेना केसरीचा मानकरी गुंडा पाटील. आपण समोर ठेवलेला पायाचा पट कोण बी काढतो, परंतु पाठीमागा ठेवलेला पायाचा पट काढणारा या महाराष्ट्रातला सुपर फास्ट पैलवान गुंडा पाटील, त्याची आठवण झाली इथं. एकेरी पट काढला सिकंदरना आणि कब्जा घेतला विशाल भोंदूवरती. त्याचा अस्त्र काढा लागला तो, त्याची मास्टर की आहे. हा
भात्यातला बाण काढून शरसंधान साधण्याचा प्रयत्न.
नेम पाय लागलाय.
दोघ एकमेकांची खासियत दोघांना चांगला माहिती आहे, एकमेकांचा वीक पॉइंट काय आहे दोघांना चांगला माहिती आहे. अशी कुस्ती जोडलेल्या गुरुशिद्ध मामा मेत्रे साहेबांनी.
वा शबास. आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे चोजिता वही सिकंदर. शांतता राखा. कुस्ती आवडली असेल, मैदान आवडलं असेल तर टाळ्या जरूर वाजवा सर्वांनी. टाळ्या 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 सर्वजण वाजवा. शबास. याला म्हणायचं सज्जन प्रेक्षक. प्रेक्षकाशिवाय कुठलाच कार्यक्रम यशस्वी होत नाही. आणि गुरुसुद्ध मामा हो हा पोरं कला लागली, इकडं कला लागली, इकडं कला लागली, डाव बघून असं असं करते ते जाग्याला. हा
आणि समाधानाचं तेज गुरुसिद्ध मामा मेत्रे साहेबांच्या चेहऱ्यावरती झळकाय लागलेला आहे.
झळका लागला. वा
राजेजी देशमुख मालकांच्या चेहऱ्यावरती झळकाय लागलेला आहे. केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच पावती त्यांना मिळालेली आहे.
वा.
असं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक, वाह, बहर आला मंद्रुपच्या मैदानाला.
पडत नाही त्याला.
पुढची कार्यवाही करा, मास्टर की दाखवा. प्रत्येक कुस्ती मैदानामध्ये सांगत असतो सिकंदर शेखची खासियत काय आहे. सिकंदर शेखची खासियत सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. महादेव पुजारी यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. महादेव पुजारी यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस दोघांसाठी धन्यवाद.
एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
त्यातून बचाव करतो विशाल बोंदु हरियाणा.
जो जीता वही सिकंदर.
जो जीता वही सिकंदर. हा, खाली बसा. हो, हे हे खाली बस, गोंधळ घालायचं ना, खाली बसा, खाली बसा. प्रशांतजी करते साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक झाला आणि एक हजार रुपये कुस्ती कॉमेंट्रीसाठी. युट्यूब चॅनलच्या खाली बसलेले उठा, तिथं गोंधळ घालू नका.
हो, एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
त्यातून बचाव करतो. मासा कसा तडफडतो तसा तडफड करून विशाल बोंदु निघायचा प्रयत्न करायला लागलाय.
विशाल
पाण्यात मासा झोपली कैसा
जावे त्याच्या वंशाकडे तेव्हा.
हा
पाण्यात मासा कसा झोपतो, झोपतो का नाही हे त्याच्या वंशाला गेल्याशिवाय कळत नाही. तसा पैलवानकीच्या वंशाला गेल्याशिवाय पैलवानकी काय हे कळत.
हो. हाताची सांड काढायला लागलाय, पाठीमागा सरकायचा आहे. फोटोग्राफर अंतर ठेवा.
धोत्रे सर, थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणतात, तर या महाराष्ट्रात जर कौतुक करून घ्यायचं असेल, जर चांगलं म्हणून घ्यायचं असेल तर मरावं लागतं.
हो हा हो
पण कुस्ती हे क्षेत्र असं आहे जिथं जिवंतपणे कौतुक केलं जातं.
वा
असं कुस्ती मैदान, असं रंगलेलं मैदान, असं गाजलेलं मैदान, मंद्रुपचं मैदान.
हो. बोलू नका विनंती. एकचा डावाची पकड चालू झाली.
आणि भात्यातला प्रमुख अस्त्र बाहेर काढण्याचा प्रयत्न.